मी विलास मुळे, वरणगाव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा उपजिल्हा प्रमुख. मी तुम्हाला सांगू इच्छितो, ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अतितटीची होणार आहे. वरणगाव म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघ हा जोरात कामाला लागलेले आमचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे कार्यकर्ते असो, जिद्दीने या निवडणुकीला उतरलेले आहे. आजपर्यंत लोकसभेची निवडणूक एवढ्या जिद्दीने कधी झालेली नाही. मी स्वतः चाळीस वर्ष झाले संघटनेचं काम करतोय. मी स्वतः बघितलं आहे की असे निवडणूक कधी झालेली नाही व समोरच्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली आहे. त्यामुळे त्यांनी वेगवेगळे काहीतरी आरोप करायचे आणि आमच्याकडे एकही कार्यकर्ता हा मजुरी किंवा पैशाने आलेला नाही. आमच्या महिला असो, भगिनी असो किंवा कार्यकर्ते असो, आमच्या रॅल्या पण निघाल्या एकदम शांततेत आणि कोणालाही आम्ही काही असं नाव ठेवायसारखं वागू दिलेलं नाही आहे. आमचे कार्यकर्ते बी सर्व कायद्याचं पालन करून प्रचार करत आहे व ह्या टायमाला नक्की एकशे एक टक्के सांगतो की बदल होणार आहे आणि बदल असा होणार आहे की दादा श्रीराम दादा पाटील तुतारी वाजवणारा माणूस अनुक्रम नंबर तीन हे बहुमताच्या जोरावर आणि मोठ्या लीडने निवडून येणार आहे, एवढं सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.